नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna जिल्ह्यात अंबड आणि घनसावंगी तालुक्यात झालेल्या चोवीस कोटींच्या अतिवृष्टी घोटाळा प्रकरणात यापूर्वी काही तलाठ्यांना जेरबंद करण्यात आलंय. मात्र यानंतर आता त्यांना मदत करणारे खासगी एजंट आणि कोतवाल अशा तिघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. बाधित शेतकऱ्यांना शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाच्या वाटपामध्ये मोठा गैरव्यवहार झाला. त्यावरून पोलीस स्टेशन अंबड येथे विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस स्टेशन अंबड येथे विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात चोवीस कोटी नव्वद लाख सत्याहत्तर हजार आठशे अकरा इतक्या रकमेचा अपहार झालाय. या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा जालना करत आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी अधिक माहिती दिली आहे.
सर, काय सांगाल, काय कारवाई केली?
जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये अतिवृष्टी अनुदान संदर्भाने जो आर्थिक गैरव्यवहार झाला होता त्या संदर्भात जिल्हाधिकारी महोदयांनी समिती गठीत केल्यानंतर समितीच्या चौकशीमध्ये चोवीस कोटी नव्वद लक्ष रुपयाचा अपहार झाल्याबद्दल निष्पन्न झाल्यानंतर महसूल विभागाने दिलेल्या फिर्यादीवरून अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याची व्याप्ती आणि गांभीर्य मोठं असल्याने माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी सदर गुन्हा हा आर्थिक गुन्हे शाखा जालन्याकडे वर्ग केला होता आणि सदर गुन्ह्याचा सध्या आर्थिक गुन्हे शाखेकडून तपास सुरू आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण अठ्ठावीस शासकीय अधिकारी कर्मचारी आरोपी आहेत आणि सदर गुन्ह्याचा तपास सुरू केल्यानंतर प्राथमिक तपासामध्ये सदर गुन्ह्यातील आरोपी नामे सुशील कुमार जाधव यांना बुलढाणा येथून अटक करण्यात आली होती. माननीय न्यायालयाने त्यांची सात दिवस पोलीस कोठडी दिल्यानंतर सध्या सदर आरोपी हे एम सी आरमध्ये आहे. त्याचबरोबर गुन्ह्याच्या तपासादरम्यान दुसरे आरोपी तलाठी शिवाजी श्रीधर डालके यांना अमरावती येथून अटक करण्यात आलेली होती व माननीय न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांची पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड न्यायालयाने दिली होती. सदर पोलीस कस्टडी दरम्यान आरोपीकडे केलेल्या चौकशीमध्ये यातील शिवाजी डालके हे राहणार उमरी बाजार, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथील असून त्यांनी त्यांच्या गावामधील म्हणजे उमरी बाजार अमरावती येथील पन्नासपेक्षा अधिक लोकांची नावे अंबड तालुक्यातील ज्या दाढेगाव सजेमध्ये कार्यरत होते तेथील सजेतील याच्यामध्ये अतिवृष्टी अनुदान प्राप्त लोकांमध्ये टाकून त्या संदर्भातला लाखो रुपयाचा लाभ घेतल्याचे चौकशी दरम्यान निष्पन्न झालेले आहे. त्याचबरोबर सदर चौकशी दरम्यान त्यांच्याकडे कोतवाल म्हणून काम करत असलेले मनोज उघडे, त्याचबरोबर एक खाजगी सहाय्यक साहेबराव तुपे राहणार पिठोरी सावरगाव या दोघांचाही सदर गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांनाही काल रोजी अटक करण्यात आलेली होती व आज रोजी मान्य न्यायालयासमोर या तिघांना हजर केल्यानंतर न्यायालयाने त्यांची चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. यामध्ये तलाठी शिवाजी ढालके यांनी कोतवाल, खाजगी सहाय्यक यांच्या माध्यमातून काही लोकांची नावे घेतलेली होती आणि ती अतिवृष्टी अनुदान योजनेमध्ये टाकलेली होती. अशाही लोकांच्या संदर्भाने पुढील कार्यवाही सुरू आहे आणि गुन्ह्यातील जे आरोपी फरार आहे त्यांच्या संदर्भात आर्थिक गुन्हे शाखा जालनाकडून तपास सुरू आहे.
शिवसेना अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून अंधारात नुकसानीबाबत पिकांची पाहणी करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यातल्या महाकाळा येथे शेतकऱ्यांशी ठाकरेंनी संवाद साधत धीर दिलाय. माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जालन्यातील महाकाळा येथे अंधारात नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली आहे. जिल्ह्यातील अनेक भागात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, त्यामुळं marathwada दौऱ्यावर असताना उद्धव ठाकरे यांनी जालन्यातील महाकाळा येथे अंधारात पीक पाहणी केली आहे. भरत बापूराव अमरुळे यांच्या शेतात दहा मिनिटे शेतकऱ्याशी संवाद साधत धीर दिलाय. सरकारला मदत करायला भाग पाडू, कुणीही आत्महत्यासारखं पाऊल उचलू नये असं आवाहन देखील उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना केलं आहे. जालना जिल्ह्याचे आराध्य दैवत म्हणजे दुर्गा देवीच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असून देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची मोठी गर्दी दिसून येते. जालना येथील दुर्गादेवीचे मंदिर स्वयंभू मंदिर असून भक्तांची इच्छित इच्छा पूर्ण करणारी एक शक्तिशाली देवी म्हणून दुर्गा देवीला ओळखले जाते. देवीच्या नवरात्र उत्सवामध्ये या मंदिर परिसरात मोठी यात्रा भरते. दुर्गादेवीचे मंदिर हे अतिशय जुने आणि पुरातन मंदिर असून ग्रामीण भागातून त्याचबरोबर पंचक्रोशीतून दूरवरून देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. देवीचे मंदिर आणि परिसरात विद्युत रोषणाई केल्यामुळे दुर्गादेवीचे मंदिर आणि मंदिर परिसर अगदी विद्युत रोषणाईने उजळून निघत आहे. या देवीची मूर्ती ही स्वयंभू मानली जाते, ज्यामुळे तिला एक विशेष आणि दैवी स्थान प्राप्त झाले. दुर्गा देवी भक्तांच्या इच्छा पूर्ण करते अशी आख्यायिका आहे. या नवरात्र उत्सवामध्ये मंदिर संस्थांच्या वतीने देवीची पूजा अर्चा करून सकाळ संध्याकाळ मोठ्या भक्तिभावाने महाआरती करण्यात येते. दुर्गा देवीच्या यात्रेनिमित्ताने घरगुती साहित्य विक्रीचे त्याचबरोबर विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल मंदिर परिसरात लावण्यात येतात. त्याचबरोबर मोठमोठे रहाट पाळणे आणि त्यातील विद्युत रोषणाई खूप आकर्षक असते. या यात्रेनिमित्त सगळीकडे नागरिकांची गर्दीच गर्दी दिसून येते. देवीचा मुखवटा बदलणे आणि तिला अलंकाराने सजवणे हा येथील नवरात्र उत्सवाचा एक भाग आहे, जो विशेषतः हा सातव्या माळेला मंदिर संस्थांच्या वतीने केला जातो. शहरातील ही दुर्गादेवी भक्तांच्या नवसाला पावणारी देवी असल्याचं दुर्गादेवी मंदिराच्या विश्वस्त लताबाई श्रीमाळी यांनी MCN NEWSशी बोलताना सांगितलंय.
दुर्गा देवीची मोठी यात्रा भरली, आपण विश्वस्त आहात, काय सांगाल यावर्षी कशा पद्धतीने दुर्गा देवीची यात्रा भरण्यात आली?
माझं नाव लताबाई पंकज श्रीमाळी आणि मी ह्या जालन्याच्या दुर्गा माता मंदिराची विश्वस्त आहे. आणि ह्या वेळेस मोठ्या उत्सवामध्ये नवरात्र भरलेले आहे. दुरून दुरून ग्रामीण भागातून लोक येऊन मोठमोठे स्टॉल लावतात आणि लोकांना ही देवी खूप पावन आहे. जशी अंबडची देवी आहे तशी जालन्यामध्ये ही देवी पण खूप प्रसिद्ध आहे आणि भक्तांना ती पावते पण. सकाळ संध्याकाळ रोज नियमित आरती पूजा अर्चना केली जाते. देवीला रोज वेगवेगळे शृंगार केला जातो. देवीला जे रंगाची साडी आहे ते साडी सुद्धा चढवली जाते आणि मोठ्या उत्सवात नवरात्र साजरी होते.
यात्रा पण भरते इथे.
हो, यात्रा पण भरते इथं, खूप मोठी भरते.
महाराष्ट्र राज्य शासनाने महात्मा फुले जन आरोग्य योजनेतील योजनेच्या पॅकेजमध्ये सुमारे दुप्पट वाढ केली असून त्याचा फायदा आता सर्वसामान्य रुग्णांना होणार आहे. या संदर्भात आज आयुष्यमान भारत मिशनचे महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी संलग्न रुग्णालय संचालक डॉक्टरांची संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे एक महत्त्वाची बैठक घेऊन मोठी गुड न्यूज दिली आहे. राज्यातील गोरगरिबांनी सर्वसामान्य रुग्णांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार खासगी रुग्णालयात मोफत उपचार करून मोठा दिलासा देत आहे. या योजनेत आतापर्यंत एक हजार तीनशे छप्पन्न पॅकेजेस समाविष्ट होते. त्यात भरघोस वाढ करत पॅकेजची संख्या आता दोन हजार तीनशे नव्याण्णव करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात हा निर्णय घेण्यात आला असून याचा आता राज्यातील सर्वसामान्य नागरिक आणि रुग्णांना मोठा फायदा होणार आहे. या पार्श्वभूमीवर आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी संजीवनी हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेशी संलग्न असलेल्या हॉस्पिटलच्या डॉक्टरांची एक महत्त्वपूर्ण बैठक घेत माहिती दिली आहे. या बैठकीला आयुष्यमान भारत मिशनचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे, संजीवनी मल्टी स्पेशालिटी रुग्णालयाचे संचालक doctor Baliram Bagal, doctor Kailas Rajguru, doctor Shivdas Mirkad, Deepak हॉस्पिटलचे डॉक्टर संजय राख यांच्यासह वेगवेगळ्या रुग्णालयाचे संचालक डॉक्टर उपस्थित होते.
अ, सर, आज जालन्यात डॉक्टरांची बैठक घेतली आहे. कुठले नवीन निर्णय घेण्यात आले आहेत? कुठली गुड न्यूज आहे?
यापूर्वी जालन्यामध्ये शासकीय दौरा होता माझा. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये यापूर्वी एक वर्षापूर्वी बैठक झाली होती. तेव्हा प्रत्येकाच्या समस्या जाणून घेतल्या होत्या. जी काही महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना होती, आज तिला अपग्रेड करण्यात आले. एकत्रित आयुष्मान अर्थात प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना, या योजनेमध्ये तेराशे छप्पन पॅकेजेस प्रोसिजर्स होत्या. त्यामध्ये वाढ करून दोन हजार तीनशे नव्याण्णव पॅकेजेस प्रोसिजर्स त्याच्यामध्ये ॲड करण्यात आलेत.
यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की गेल्या दहा बारा वर्षामध्ये दरपत्रक ते सारखंच होतं, म्हणजे ते वाढलं नव्हतं. उपचार पद्धती बदलल्या, उपचाराचे खर्च वाढले, परंतु यामध्ये वाढ झाली नव्हती. त्याची भरघोस अशी वाढ करण्यात आली. यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जे ग्रेड होतं ए बी सी, ही ग्रेड पद्धती बंद करण्यात आली. तालुका स्तरापासून ते मुंबईपर्यंतचे सगळे रेट्स एकच देण्यात आलेत. फक्त ॲडिशनल त्याच्यामध्ये ज्यांचे एन ए बी एच आहे किंवा ब्रॉन्झ सर्टिफिकेशन आहे किंवा ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट आहे यांना पंधरा टक्केपासून दहा टक्के पाच टक्केपर्यंत इन्सेंटिव्ह ॲडिशनल आपण बेनिफिट देतोय त्यांना. त्यामुळं एक असा प्लॅटफॉर्म तयार झाला आहे. बऱ्याच लोकांचा प्रश्न असा होता की पाच लाखापुढचे उपचार आम्ही कसे कव्हर करायचे किंवा काय करायचे. या प्रश्नाला मीही उत्तर व्हायचो कॅप असल्यामुळं. परंतु माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी संवेदनशील असा निर्णय घेतला आणि पाच लाखापुढचे जे काही हार्ट ट्रान्सप्लांट आहे, लिव्हर आहे, लंग्स ट्रान्सप्लांट आहे, बोन मॅरो ट्रान्सप्लांट आहे, हृदयातल्या काही टावी टी एम व्ही आरच्या शस्त्रक्रिया आहेत, यांना वीस लाखापासून दहा लाखापर्यंत याची प्रोव्हिजन केली, सतरा लाख, पंधरा लाख, वीस लाख. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र एक असं स्टेट असणार आहे की यामध्ये भारतातली आयुष्मान सगळ्यात चांगली राबवली जाईल, जी जगाला दिशादर्शक असेल. त्यामुळं आज ही एक आनंद वार्ता या ठिकाणी घेऊन आलो आहे. marathwada वेगळ्या पद्धतीने जातोय. मराठवाड्यामधल्या ज्या काही न्यूज आहेत त्यातल्या त्यात जालनामधल्या ह्या सुखद नाही आहेत. म्हणून आरोग्याच्या माध्यमातून काही होईना लोकांची हेल्थ मेंटेन झाली तर खूप चांगला परिणाम दिसून येतो. म्हणून मी मुद्दामून आज अशा वातावरणामध्ये हा दौरा टाकला आणि या दौऱ्याच्या माध्यमातून जेवढी काही लोकांची सेवा करता येईल, रुग्णसेवा हीच ईश सेवा या पद्धतीनं आमची आजचा हा दौरा होता. त्यामुळं अनेक हॉस्पिटलला मी इथं भेट देतोय. या पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त रुग्णसेवा व्हावी हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. रुग्ण आणि रुग्णालय दोन्हीही जिवंत राहिले पाहिजेत हा माझ्या या दौऱ्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज धनगर आरक्षण आंदोलक दीपक बोराडे यांची आंदोलनस्थळी येऊन भेट घेतली आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळावे ही आमची भूमिका आहे, मात्र दीपक बोराडे यांच्या प्रकृतीची देखील आम्हाला चिंता आहे असं म्हणत त्यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे आज marathwada दौऱ्यावर होते. यावेळी आमदार अर्जुन खोतकर यांच्यासह त्यांनी जालना जिल्ह्यात जालना विधानसभा क्षेत्रात झालेल्या अतिवृष्टीचा दौरा केलाय. हे करत असताना त्यांनी अंबड चौफुली येथे धनगर आरक्षण आंदोलक दीपक बोराडे यांच्या उपोषणस्थळी भेट दिली. यावेळी आरक्षणाचा प्रश्न महत्त्वाचा असल्याचं सांगत त्यांनी दीपक बोराडे यांची प्रकृती देखील महत्त्वाची असल्याचं मत व्यक्त केलंय. हा विषय मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकील असंही ते यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी आमदार अर्जुन खोतकर, युवा सेना सचिव अभिमन्यू खोतकर यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
यांनी दीपक बोराडे यांच्या उपोषणाला भेट दिली, त्यांच्या मागण्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि लवकरच यावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असं म्हटलेलं आहे.
तर या बाबतीमध्ये मी मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसामुळे जे नुकसानी झालेली आहे त्याची पाहणी करण्यासाठी आलो होतो. विशेषतः जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर माजी मंत्री आणि आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार अर्जुन भाऊंनी मला सांगितलं की आमचा एक सहकारी तिथं आंदोलन करतोय धनगर समाजाच्या मागण्यांसाठी. तर शेवटी आंदोलनाच्या बाबतीमध्ये मी नक्की त्यांनी जे मला सांगितले ते मी मुख्यमंत्री महोदयांना सांगेन, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांना नक्की सांगेन. परंतु शेवटी त्यांची प्रकृती देखील आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे आणि म्हणून मी प्रकृतीची चौकशी त्यांची करायला आलेलो होतो. आल्यानंतर एक समाधान एवढ्यासाठीच झालं की आपली मागणी पूर्ण करत असताना दुसरं कोणाचंही आम्हाला नको अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे आणि आदिवासी समाजाला जे आहे त्याचं देखील काही कमी होता कामा नये ही दीपकजींची भूमिका आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आरक्षणाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेले होते त्या संदर्भात त्यांनी माझ्याशी आणि अर्जुन भाऊंशी चर्चा केली. आम्ही मुंबईला गेल्यानंतर आमचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा करू. शेवटी शिंदे साहेबांची देखील हीच भूमिका होती की एखादी व्यक्ती उपोषणाला न्याय हक्कासाठी बसलेली असताना त्याची विचारपूस करणं गरजेचं आहे, त्याच्या प्रकृतीची चौकशी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांनी जे जे काही मला सांगितलं ते मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी स्वतः चर्चा करेन आणि मग शिंदे साहेबांच्या सोबत आम्ही मुख्यमंत्र्यांची देखील चर्चा करू.
अ, मनोज जरांगे यांचं ज्यावेळेस उपोषण सुरू होतं त्यावेळेस अ, सरकार आणि मनोज जरांगे यांच्यातील दुवा म्हणून तुमच्याकडे बघितलं जात होतं. सातत्याने तुम्ही अंतरवाली सराटीतून जरांगे यांच्या उपोषणाला, त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला. आता पण स- सारखी परिस्थिती पाहायला मिळेल का?
माझ्यासारखा कार्यकर्ता असं समजतो की समाजातला जो प्रत्येक घटक आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. त्यांनी ज्या काही शासनाकडनं अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्या जर नियमामध्ये असतील त्या पूर्ण झाल्या पाहिजे. त्याच्यामुळे मनोजजी असतील, आज दीपकजी असतील, लक्ष्मण हाके असतील, यांना अनेक वेळा भेटण्याची मला संधी मिळालेली आहे. आणि मी कधीही समाजा समाजामध्ये वाद लागेल किंवा समाजा समाजामध्ये वाद लागून राजकीय स्वार्थ आम्ही काहीतरी मिळवू अशा भूमिकेतनं कधीच त्यांच्या व्यासपीठावर गेलेलो नाही. आणि म्हणून दीपकजींना भेटायला आलेल्यानंतर जे समाधान वाटलं ते हेच की त्यांनी सांगितलं की जरी आम्ही ही मागणी करत असलो तरी आदिवासी समाजाचं काही कमी होऊ नये याची देखील दक्षता कशा पद्धतीने घ्यायची हे देखील त्यांनी मला सांगितलं. ते जे माझ्याशी जे जे काय बोललेले आहेत ते मी माननीय शिंदे साहेबांशी बोलेन आणि त्याच्यानंतर शिंदे साहेब योग्य ते मार्गदर्शन आम्हाला करतील.
एक शेवटचा प्रश्न, अ, दीपक बोराडे यांची जी मागणी, त्या मागणीला अ, आदिवासी समाज कुठेतरी विरोध करत आहे आणि जर सरकारने बोराडे यांची मागणी पूर्ण केली तर धनगर समाज सरकारच्या विरोधात जाईल, अशीच धनगर समाजाची भूमिका आहे.
मी एकच सांगतो की आदिवासी समाजानं देखील कुठेही गैरसमजाला बळी पडता कामा नये.
आदिवासी समाज.
मी जे आत्ता दीपक बोराडेंशी बोललो त्यांनी कुठेही असा शब्द वापरला नाही की आदिवासी बंधू भगिनींचं कमी करा.
ये ना वर कर. ओके.
हम्म.
त्यांचं तर म्हणणं आहे की आदिवासी बंधू भगिनींचं आहे तसं ठेवा आणि त्याच्यातनं त्यांनी जे काही मार्ग सांगितलेला आहे तो मी माझा अधिकार नाही. म्हणून मी सांगितलं की आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांशी मी चर्चा करेन आणि त्यांच्या पुढाकारानं आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी देखील चर्चा करू. राहिला भाग मी ज्याच्यासाठी आलो होतो तो भाग देखील पूरग्रस्त मला अर्जुन भाऊनी दाखवला. आमच्या एम I D सीच्या काही भागामधलं पाणी जे वेस्टवेअरनं जर शहरामध्ये घुसलं असतं तर अजूनही काही आपल्याला अप्रिय घटना घडल्या असत्या, याची जाणीव मला अर्जुन भाऊनी करून दिलेली आहे. आणि म्हणून तो कॅनॉल जो आहे वेस्टवेअरचा जो बांधायचा आहे तो आजच आम्ही तात्काळ मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. व्यापाऱ्यांना देखील मी भेटलो, व्यापाऱ्यांची व्यथा देखील मी साहेबांकडे मांडेन, मुख्यमंत्री महोदयांकडे मांडेन, जेणेकरून मराठवाड्यातल्या बाधित लोकांना जास्तीत जास्त शासन मदत कशी करेल यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि पूर्ण ताकदीनं शासन या लोकांबरोबर उभं राहील.
हिंदी में बताइए, आज आपने दीपक बोराडे के अनशन स्थल को भेंट दी है और यहाँ पे आपने उनसे चर्चा की.
दीपक बोराडे जी के अनशन पे मैंने जो भेंट दी है उसमें हमारे जो ज्येष्ठ सहकारी है अर्जुन भाऊ ने वो सुझाव दिया था, शिंदे साहब से बात करके हम यहाँ आए. उनकी जो मांग है उसकी पूरी चर्चा हमने उनके साथ की है, वो हम माननीय शिंदे साहब के साथ डिस्कस करेंगे. शिंदे साहब से बात करके वापस हम सी एम साहब के साथ भी बात करेंगे. लेकिन उनके साथ डिस्कशन होने के बाद ये अच्छा लगा है कि वो बोल रहे कि जो उन्होंने पर्याय दिया है उससे आदिवासी लोगों को जो एक मिसअंडरस्टैंडिंग उनमें हुआ है वो दूर होने के लिए उसका प्रयास रहेगा. और जो वो हमसे बात किए हैं कि बोले कि वो हम मुख्यमंत्री महोदय के साथ और डेप्यूटी सी एम साहब के साथ हम बात करेंगे.
बोराडे की जो मांग है उसे आदिवासी समाज विरोध कर रहा है और अगर सरकार धन धनगर समाज को आदिवासी से आरक्षण देती है.
इसमें उन्होंने जो कहा है, उनसे जो बातचीत हो गई है वो पूरी की पूरी हम सी एम साहब और डी सी एम साहब के साथ बात करेंगे.
चलो, शुक्रिया, thank.
Congress सेवा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष लालाजी देसाई यांनी आज धनगर समाजाचे नेते आणि उपोषणकर्ते दीपक बोराडे यांची जालना येथे उपोषणस्थळी भेट घेतली आहे. त्यांच्या या धनगर आरक्षण उपोषणाला त्यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. या प्रसंगी त्यांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर जोरदार निशाणा साधलाय आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी निवडणुकीपूर्वी जो शब्द धनगर समाजाला दिला होता त्याची पूर्तता करण्याचं देखील त्यांनी आठवण करून दिली आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून या पावसाने शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना फक्त आश्वासन न देता तात्काळ आर्थिक मदत देऊन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहावे अशी मागणी यावेळी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. या प्रसंगी काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार राजेश राठोड, काँग्रेस जालना जिल्हा सेवा दलाचे अध्यक्ष शेख इब्राहिम यांच्यासह काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. धनगर आरक्षणाच्या आमरण उपोषणाला यावेळी त्यांनी जाहीर पाठिंबा दिलाय.
का ये शब्द बहुत अच्छा है.
सर जी, क्या कहेंगे, दीपक बोराडे जी यहाँ पर अनशन के लिए बैठे हैं, आपने उनसे मुलाकात की है और उनकी क्या क्या मांगे हैं और किस तरह आप शीर्ष नेतृत्व तक ये बातें पहुंचाएंगे?
पूरे महाराष्ट्र के धनगर कम्युनिटी के सवालों को लेकर दीपक जी यहाँ पर आज उनका दसवां दिन है, अनशन पे है। मैं पहले सबसे पहले तो मैं उनको तहे दिल से सैल्यूट करता हूँ कि सामाजिक न्याय की इस लड़ाई की अगुवाई कर रहे हैं। दूसरा, सामने मेरे को एक दो फोटो दिख रहे हैं वादा फरस्ती वाले। महाराष्ट्र के वर्तमान मुख्यमंत्री जिन्होंने दो हज़ार चौदह में बारामती में वादा किया था, उस समय पर प्रधानमंत्री बनने निकले गुजरात के तत्कालीन मुख्यमंत्री और वर्तमान के प्रधानमंत्री, उन्होंने भी धनगर कम्युनिटी को वादा किया था। और उससे पहले एक और पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी जी ने भी धनगर कम्युनिटी से वादा किया था कि हम आपको अलग से आरक्षण देंगे, और वो वादे से वो लोग मुकर गए। वादा परस्ती का उनका पुराना इतिहास है। जैसे हर जगह पे उनकी करनी और कथनी में जो फर्क है, चुनाव आता है धनगर समाज के पास आकर बड़े बड़े वादे, ना कोई इरादे, यही उनका काम है। और इस लड़ाई में कांग्रेस की ओर से सामाजिक तौर पे, मैं धनगर समाज से हूं तो हमारे सामाजिक लड़ाई की तौर और तौर पे भी राहुल गांधी जो बातों को लेकर देश भर में जो लड़ाई लड़ रहे हैं, एक हाथ में संविधान और संविधान ने दिए हुए जो हमारे अधिकार है उसकी सुरक्षा के लिए सामाजिक न्याय, पॉलिटिकल न्याय, आर्थिक न्याय, ये तीनों न्याय के लिए लगातार जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, ये बात है। हम और मुझे यहाँ पर धनगर समाज की ओर से जो प्रस्ताव है उस प्रस्ताव का मैं धन्यवाद इसलिए करता हूं कि कोई ऐसा प्रस्ताव नहीं है जो किसी और के हक को खाने की बात हो। ये प्रस्ताव जो है वो अलग से अपने अधिकार के लिए है, जिसका जो अधिकार है वो अधिकार बना रहे, पर धनगर समाज को, जैसे बंजारी समाज का, बंजारा समाज का अलग अधिकार की जो मांग लेकर वो भी लड़ाई लड़ रहे हैं। तो मैं कांग्रेस की ओर से रेनके कमीशन में यही सभी समाज का जो अलग अधिकार का और अलग तरीके से राजनीतिक, आर्थिक, सांस्कृतिक और पॉलिटिकल जो पूरा बात वहां पे रखा हुआ है, तो वो हर बात का मैं समर्थन करते हुए कहूंगा रेनके कमीशन को लागू करना चाहिए और अलग से धनगर कम्युनिटी का जो अधिकार है वो उनको मिलना चाहिए।
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से।
इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.